Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, इथे आता काव्याने त्या पेपरवर सह्या केलेल्या असतात आणि पार्थ तो पेपर घेण्यासाठी थोडासा पुढे झुकलेला असतो. तेव्हाच काव्या आणि पार्थचं एकमेकांना डोकं लागतं आणि तेव्हाच आता तो उभा राहतो आणि काव्या तेव्हा त्याला म्हणत असते, पुन्हा एकदा टक्कर घेऊयात ना पार्थ, नाहीतर मला शिंग फुटतील. आणि तेव्हाच जो भूतकाळात म्हणजेच त्यांच्या आयुष्यात झालेला क्षण त्यांना आठवत असतो. अशीच काही दिवसापूर्वी दोघांची एकमेकांना टक्कर झालेली होते आणि तेव्हाच पार्थ म्हटलेला होता, आपण पुन्हा एकदा टक्कर घेऊ, नाहीतर मला शिंग फुटतील. असं म्हटल्याच्या नंतर आता तो क्षण इथे त्याला आठवतो, पण मात्र इथे तिच्या प्रश्नांना काहीच उत्तर देत नाही, नाही पुन्हा टक्कर घेतो, नाही काहीच बोलतो, काहीच रिॲक्ट न होता तो तिथून तसाच निघून जातो. इकडे तो निघून गेल्यावर काव्या मात्र प्रचंड रडत असते. तिला ह्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होत असतो, पण रडत आहे. आता ती हॉटेलमध्ये असल्या कारणाने आता तिथे जास्ती काही फारशी थांबत नाही आणि तिथून लगेचच निघून जात असते. आणि तिथून निघून गेल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला सेम पद्धतीने जीवाकडून सुद्धा इथे सह्या करून झालेल्या असतात आणि नंदिनी ते पेपर घेण्यासाठी तिचा हात पुढे करते आणि तेव्हाच तिच्या ओढणीचा धागा त्याच्या घड्याळामध्ये अडकतो. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, बघ पुन्हा एकदा तुझी इच्छा पूर्ण झाली, फिल्मी स्टाईलनंच तुला हे सगळं हवं होतं ना. कारण नंदिनीची अशी एकदा इच्छा होती, जेव्हाच ती बाहेर झोपलेली होती तेव्हा अशाच पद्धतीने एकदा जीवाच्या घड्याळामध्ये तिच्या ओढणीचा धागा अडकला होता आणि तेव्हाच इथे ह्या पद्धतीनेच नंदिनी बोलली होती आणि त्याचमुळे आता जीवा इथे बोलत असतो, तुझी फिल्मी स्टाईलची इच्छा पुन्हा पूर्ण झाली ना. पण आता इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने इथे दाखवलेलं आहे प्रेक्षकांनो, नंदिनीसुद्धा काहीच रिॲक्ट होत नाही, घटस्फोटाचे कागद घेते आणि लगेचच पर्समध्ये ठेवून तिची तिची ती निघून जायला लागत असते. ती निघून तर जाते खरी, पण होणारा त्रास मात्र तिच्या चेहऱ्यावर पूर्णपणे आणि स्पष्टपणे दिसत असतो. जाणाऱ्या पाठमोऱ्या नंदिनीला पार जीवा इथे पाहतच असतो आणि तो सुद्धा आता तिथे न थांबता घरी जायचं तर असतंच, कारण दोघीसुद्धा ह्या दोघांबरोबर आलेल्या असतात, त्यामुळे त्यांना घरी घेऊन जाणं हे तेवढंच जास्त गरजेचं असतं आणि म्हणूनच आता तो सुद्धा आहे त्या ठिकाणाहूनच इथून निघून जातो. आणि ती गेल्याच्या नंतर इथे लगेचच आपलं नेहमीचं सॉन्ग lagnanatar hoielach prem play झालेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी, विक्रम आणि आपल्या पियूची जबरदस्त अशी सकाळी सकाळी तयारी सुरू असते. आता मिथुन काकांनी सामान तर आणून दिलेलं असतं, पण मिथुन काका आज काही घरी नसतात. पूर्ण घर डेकोरेट केलेलं असतं. आपले घोडे आणि त्यांच्या बायका आतापर्यंत तरी त्यांना ह्याची कल्पनाच नसते की आज पूजा आहे.
इकडे आता विक्रमने हे सगळं सामान आणून दिल्याच्यानंतर मानिनी पूजा करत असते. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, काय मग आज काही खायला वगैरे आहे की नाही? आणि तेव्हाच म्हणत असते मानिनी, हे बघा अजिबात नाही, तुम्हाला पूजा झाल्याशिवाय काहीही खायला मिळणार नाही. तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, हो कळलं मला, ते कळलं, पण आता तू त्या दोघांना सगळ्यांना आपल्याला थोडी ना पूजेला बसायचं आहे, त्यांनाच बसायचं आहे. तेव्हाच मानिनी म्हणते, आपल्या लग्नाला एवढी वर्ष झाली पण तुमची काही पूजेला बसण्याची हौस काही आणखी फिटली नाही आहे. अगं हो, ते सगळं काही खरं आहे, पण ज्यांना पूजेला बसायचं आहे त्यांना तरी सांगितलंच का? तेव्हाच मानिनी म्हणत असते, नाही, त्यांना कुठे आणखी सांगितलेलं आहे, नाही सांगितलं. आता विक्रम मुद्दामूनच मस्करी करत असतात आणि त्यांच्या मस्करीची कुस्करी करण्याचं काम इथे पियू बरोबर करत असते. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हो डायलॉग मारायला अगदीच मिथुन काकावर गेलेली आहे, मिथुनसुद्धा अगदी शब्दात पकडतो, पण हे आपल्या घोड्यांना सांगितलंयस का? तेव्हाच मानिनी म्हणते, नाही सांगितलं. एक काम करा, तुम्ही जीवा आणि नंदिनीला सांगा, मी पार्थ आणि काव्याला सांगतो. तेव्हाच ते म्हणत असतात, अगं असं काय करतेस, आता हे काम तरी आपण जोडीने दोघंजणं करूया ना सोबतच. आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, दोघांनी जोडीने सोबत करण्याची काही गरज नाही आहे, जोडीने सोबत करण्याची तुमची काही हौस आणखी संपलेली नाही आहे, एवढं वर्ष झाली लग्नाला पण हौस काही मात्र इथे फिटत नाही. आणि तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, काही नाही, वेळेची बचत आपल्याला करायची आहे ना, आणि वेळेची बचत करण्यासाठी इथे आपल्याला हे काम करावंच लागणार आहे. तुम्ही एक काम करा, जीवा आणि नंदिनीला सांगा, मी इकडे पार्थ आणि काव्याला सांगते. असं म्हणूनच आता ते दोघेसुद्धा जीवा आणि नंदिनीच्या खोलीकडे जाणार असतात. जाता जाता पियूला सांगत असतात, पियू जर गुरुजी आले तर त्यांना इथे बसव, त्यांना चहाचं पाण्याचं वगैरे विचार आणि तोपर्यंत आम्ही त्या दोघांना सांगून येऊ. आणि तेव्हाच इथे तू त्यांना अगोदर सांगायला हवं होतंस का गं मानिनी? तेव्हाच मानिनी म्हणत असते, नाही, त्याची काहीच गरज नाही आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की हे बघा, आता तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? आणि तेव्हाच आता इथे विक्रम म्हणत असतात, काय आणि कुठची गोष्ट? पण हे बघा, आता आपण त्यांना अचानकच असं सरप्राईज दिलं तर त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स आपल्याला पाहता येतील ना, असं म्हणूनच ते दोघेसुद्धा आता जायला निघतात आणि जाता जाता पियूला इथे लक्ष देण्यासाठी सांगून गेलेले असतात. इकडे आता जीवाच्या खोलीमध्ये नंदिनीने वकिलांना फोन केलेला असतो आणि वकिलांना फोन केल्याच्यानंतर ती म्हणत असते, हो आज सगळी लिगली डिव्होर्सची प्रोसेस जी आहे ती आपण करून घेणार आहोत, तुम्ही रेडी राहा आणि मी काही वेळातच पोहोचते, असं म्हणूनच तिने फोन कट केलेला असतो. आणि तेव्हाच आता इकडे ती जीवाकडे पाहत असते, कारण जीवा त्यानं जो पसारा केलेला आहे तो आवरत असतो. तेव्हाच नंदिनी म्हणते, हे काय करताय, असू द्या मी आवरते. तेव्हाच तो म्हणत असतो, सॉरी नको मी आवरते. तेव्हाच नंदिनी म्हणते, असू द्या तो पुन्हा एकदा घटस्फोट झाल्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात थोडी ना मी ही खोली आवरायला राहणार आहे. आणि तेव्हा जीवा तिच्याकडे पाहतच असतो. आता तेवढ्यातच विक्रमने अगदीच दरवाजा नॉक न करताच उघडलेला असतो आणि इकडे नंदिनी निघालेली असते. विक्रम म्हणत असतात, काय रे तुम्ही दोघं कुठे बाहेर जाताय का? आणि तेव्हाच नंदिनी विचारत असते, बाबा तुम्ही असं का विचारताय? त्यावर विक्रम म्हणत असतात, अरे का विचारताय म्हणजे आज मानिनीने घरात एवढी मोठी पूजा ठेवलेली आहे आणि त्या पूजाकरिता इथे तुम्हाला सांगितलेलं नाही. काय आईनं पूजा ठेवली आणि काही सांगितलं सुद्धा नाही, असं कसं करू शकते आई? तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हे बघ आता तिला तर आपण काही बोलू शकत नाही, तिची साठे गुरुजींनी अशी अचानकच पूजा करायला सांगितली. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, काय साठे गुरुजींनी फोन केला होता आणि अचानकच पूजा करायला सांगितली, पण अशी अचानकच का बरं पूजा करायला सांगितली असेल? तर इकडे सेम पद्धतीने मानिनी पार्थ आणि काव्याच्या खोलीमध्ये गेलेली असते. आता पार्थ आणि काव्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, काय रे तुम्ही कुठे आवरून बाहेर निघालात का? तेव्हाच पार्थ म्हणत असतो, आई असं काय करतेस, नेहमीचेच कामं आमची आणि मला जावंच लागणार आहे ऑफिसला. तेव्हाच मानिनी म्हणते, अरे पण आज घरामध्ये पूजा आहे आणि पूजासाठी तुम्हाला थांबायचं आहे. तेव्हा पार्थ थोडासा चिडतो, कारण आज घटस्फोटाची जी प्रोसेस आहे ती इथे त्याला पूर्ण करून घ्यायची असते आणि घटस्फोटाची प्रोसेस पूर्ण करून घ्यायची असल्याकारणाने तो असं इथे बोलत असतो. आणि त्याने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मानिनी म्हणत असते, हे बघ आता एक काम कर, तू आजचं हे सगळं काही कॅन्सल कर. आणि तेव्हाच इथे आता जी मानिनी आहे ती इथे म्हणत असते, तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हे बघ माझी माझी काही कामं असणार आणि त्यासोबतच आई तू आम्हाला हे सगळं काही ते विचारायला हवं होतंस, तू आमच्याशी एकदा बोलायला हवं होतंस, तू आमच्याशी असं का बरं बोलली नाहीस, असंच तो इथे बोलत असतो. आणि तेव्हाच इथे मानिनी म्हणत असते, अरे असं काय करतोयस, हे बघ रोजच थोडी ना मी तुझे कामं खोळंबते आणि तुझ्या कामामध्ये येऊन काही अडथळा घालते, आज पूजा आहे आणि आजच साठे गुरुजींनी पूजा घालायला सांगितलेली आहे. तेव्हाच काव्या म्हणत असते, नाही आई त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता, काय ना त्यांना थोडीशी कामं आहेत, मीटिंग आहे ना, त्यामुळे ते कदाचित तसं बोलले असतील, तुम्ही त्यांचा चुकीचा अर्थ काढू नका. तेवढ्यातच मानिनी म्हणते, हो पार्थ जे सगळं काही खरं आहे ते मी तुला सांगितलंय, पण साठे गुरुजींनी अचानकच आत्ताच पूजा करायला सांगितलेली आहे, त्यामुळे पूजा करून घेणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. आणि तेव्हाच आता इकडे ती काव्याला म्हणत असते, काव्या काय चाललंय तुझं? आणि त्यासोबतच आता मात्र इकडे मानिनीचा प्रश्न असतो तो म्हणजेच की पार्थला, पार्थ काय चाललंय तुझं? हे बघ आतापर्यंत काव्याचं वागणं मला खटकत होतं, काव्या चुकीची वागत होती किंवा ती खूप जास्त तुटक वागत होती, पण तुझं काय चाललंय, तू असा का वागतोयस, काही प्रॉब्लेम आहे का? असा मानिनीचा सरळ सरळ पार्थला प्रश्नच असतो. पण पार्थकडे कुठे त्याचं उत्तर असतो, पार्थ मात्र अगदीच आपला गप्प बसलेला असतो.
पार्थ, तुझं ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम असं काहीच नाही आहे, कालच मी रम्याशी बोललेली आहे. तेव्हाच ती म्हणत असते, काव्या तुझं काही महत्त्वाचं काम आहे का? तेव्हाच काव्या म्हणते, नाही महत्त्वाचं असं काही नाही आहे. मग लगेचच मानिनी म्हणते, मग ठीक आहे, तुम्ही पटकन लवकरच आवरून घ्या आणि पूजेसाठी रेडी व्हा. मग पुढील काही वेळातच तुम्ही छान आवरा आणि पटकन रेडी होऊन तुम्ही या, कारण आज आपल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा आहे आणि ह्या सत्यनारायणाच्या पूजेला तुम्हाला बसायचं आहे. असं म्हणता क्षणी पार्था काव्याकडे बघत असतो. इकडे सेम पद्धतीने विक्रमने सुद्धा सांगितलेलं असतं की पूजाला तुम्हा दोघांना बसायचं आहे. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, काय आम्हा दोघांना पूजेला बसायचं आहे? आता विक्रम म्हणत असतात, अरे असं अचानकच म्हणजे कसं? हे बघ, आता मानिनीने सगळं काही ठरवलेलं आहे, घरात सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुला माहिती आहे ना, तिला एकदा का साठे गुरुजींचा फोन आला तर ती कसलाच आणि काहीच विचार करत नाही. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, काय साठे गुरुजींचा फोन आला होता आणि साठे गुरुजींनी पूजा करायला सांगितलेलं आहे. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हो साठे गुरुजींचा फोन आला होता. आणि तेव्हाच नंदिनीच्या मनामध्ये विचार येतो, साठे गुरुजी असं कसं अचानकच पूजा करायला सांगू शकतात आणि त्यांनी का बरं सांगितले असेल पूजा करायला, काहीच कळत नाही. आणि तेव्हाच तिला झालेला भूतकाळ आठवतो, कारण साठे गुरुजींनी तर तिला असं सांगितलेलं होतं की काही जरी झालं तरीसुद्धा ह्या नात्यातून तू मोकळी हो आणि त्यालासुद्धा मोकळं कर. मग आत्ता पूजा करायला असं अचानकच का बरं सांगितलं असेल असा नंदिनीच्या मनामध्ये विचार येतो. त्यावर विक्रम म्हणत असतात, काय गं नंदिनी काय झालं? कारण ती हरवलेली असते. आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, काही नाही पण बाबा आता काही जरी नसलं झालं तरीसुद्धा ती हे सगळं काही होताना विचारणारच बरं असं अचानकच, कारण तिलासुद्धा तिची तिची काही कामं असतील. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, पण तुला माहिती आहे ना आपल्या घरातील सगळं काही कोण ठरवतं? मानिनीच ठरवते. मग मानिनीने ठरवल्यामुळे आपण तिला आता काहीच बोलू शकत नाही आणि बोलण्यासाठी सुद्धा काहीच शब्द नाही आहेत. त्यामुळे तुम्ही कसलाच वेळ वाया घालू नका आणि पटापट आवरा आणि मस्त पूजासाठी रेडी व्हा. आता नंदिनी इकडे विक्रम काकाकडे पाहतच असते. ते म्हणत असतात, हे बघ लास्ट टाईम काय झालं होतं माहीत आहे ना जीवाच्या बाबतीमध्ये. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, नक्की काय झालं होतं? आणि तेव्हाच ते म्हणत असतात, अरे जेव्हा तुम्ही फार्म हाऊसवरती गेला होतात ना, आणि फार्म हाऊसवरती गेल्याच्यानंतर तेव्हाच गुरुजींनी नंदिनीला सांगितलं होतं की जीवाला आगीपासून लांब ठेवा. आणि तेव्हाच जीवा इथे पाहतच असतो. तो म्हणत असतो, काय मला गुरुजींनी असं सांगितलं होतं? आणि तेव्हाच इथे विक्रम म्हणत असतात, हो तेव्हा तुला आगीपासून धोका आहे आणि आगीपासून काहीही होऊ शकतं, त्यामुळेच तुला आगीपासून लांब ठेवायला सांगितलं होतं. आणि बघ अगदी तसंच झालेलं आहे ना, त्यामुळे गुरुजींची भाकीतं ही खरी होतात. मग असंच आजसुद्धा नक्कीच काहीतरी मानिनीला त्यांनी सांगितलं असेल आणि मानिनीला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळेच आता ती लगेचच हा पूजेचा अट्टहास करत आहे. त्यामुळे मानिनी पुढे आपण कोणी काहीच बोलू शकत नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा अगदीच काहीच न बोलता ह्या पूजेसाठी रेडी व्हा आणि तयार राहा. हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर आता विक्रम नंदिनीला म्हणत असतात, पण नंदिनी तुझं जे काही काम आहे ते तू थांबवू शकतेस ना? आणि तेव्हाच आता जो पार्थ जीवा आहे तो म्हणत असतो, हो मी पूजेला बसण्यासाठी तयार आहे. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, झालं तर मग आता जो पार्थ का जीवा आहे तोच तयार आहे म्हटल्यावर नंदिनी तुझं काय? आणि तेव्हा आता नंदिनीसुद्धा अगदीच नाईलाज असतो म्हणत असते, हो बाबा मी सुद्धा पूजेसाठी बसण्यासाठी तयार आहे. पण नंदिनीला हे अजिबातच पटलेलं नसतं, कारण असं पूजेला बसणं आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आपण नवरा बायकोचं नातं तर नाही आहे, आता घटस्फोटाच्या पेपरवर सह्या झालेल्या आहेत आणि आपण फसवत तर आहोतच ना. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता नंदिनीच्या मनामध्ये येत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला पार्थ हा कटकट करतच असतो. पार्थचं म्हणणं असतं की असं अचानकच तू कसं ठरवू शकतेस? आणि तेव्हाच मानिनी म्हणत असते, पार्थ तुला काय झालेलं आहे नेमकं? ऑफिसमध्ये काम नाही आहे, त्यासोबतच मी तुला ऐनवेळी सांगितलंय म्हणून तुझं बिघडलेलं आहे का? आणि तेव्हा आता हे सगळं मला खूपच जास्त विचित्र वाटत आहे. लास्ट टाईम पुन्हा आपण बघितलं होतं ना, इथे साठे गुरुजींनी काय सांगितलं होतं? साठे गुरुजींनी सांगितलेले पूर्ण भाकी तर खरे होतात. जीवाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं होतं ते सगळं काही खरं झालं. जीवाला आगीपासून धोका आहे आणि त्याला आगीजवळ जाऊ देऊ नका, हे सगळं खरं आहे. मग तुला आत्तासुद्धा विषयाची परीक्षा का बरं घ्यायची आहे? आणि आत्तासुद्धा साठे गुरुजींनी अगदीच तसंच काहीसं सांगितलेलं आहे की तुम्ही आजच्या आजच सत्यनारायणाची पूजा करून घ्या म्हणून, मग तरीसुद्धा तुला वाद का घालायचा आहे? असं म्हटल्याच्या नंतर आता इथे मानिनी म्हणत असते, फॉर अ चेंज तुला काय झालंय पार्थ? म्हणजेच काव्या असं वागत होती आत्तापर्यंत, पण आत्ता तू असं वागत आहेस, नेमकं काय बिघडलेलं आहे? आणि तेव्हाच इथे आता मानिनी पार्थला विचारत असते, बोल ना पार्थ, काय झालेलं आहे, तू असा का वागत आहेस? आणि त्यासोबतच आता तिचा इकडे मोर्चा काव्याकडे वळालेला असतो आणि पार्थने काहीच उत्तर न दिल्यामुळे आता मानिनी इथे काव्याला प्रश्न विचारत असते. ती म्हणत असते, काय गं काव्या, तू काही सांगितलंस का ह्याला? पण आता काव्या लगेचच म्हणत असते, नाही नाही काकू, मी काहीच सांगितलेलं नाहीये. आणि तेव्हाच ती लगेच म्हणते, हो काकू, मी पूजेला बसण्यासाठी तयार आहे. आता इथे काव्या तयार आहे आणि काव्या तयार असताना सुद्धा हा पार्थ असा वागत आहे, त्यामुळे मानिनीला थोडासा डाऊट येतो. आणि काव्या तयार आहे म्हटल्याबरोबरच पार्थ अगदीच काव्याकडे पाहत असतो, कारण त्याला विश्वासच बसत नसतो की आता आमचा घटस्फोट झालाय, घटस्फोटाच्या कागदावर सह्या झाल्यात आणि तरीसुद्धा ही मुलगी म्हणत आहे की मी पूजेसाठी बसायला तयार आहे म्हणून. आणि तेव्हाच हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता पार्थला खूप मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो, कारण त्याला तर तिच्यामध्ये अजिबातच अडकून राहायचं नसतं आणि आता हे सगळं काही होणार असतं. पार्थ म्हणत असतो, आई पण तेव्हाच मानिनी म्हणत असते, पार्थ प्लीज आता कसलाच हट्ट करू नकोस, हा माझा हट्ट आहे असं समज आणि प्लीज पुढच्या 5 मिनिटातच तुम्ही तयार होऊन खाली या. आणि तेव्हाच इथे पियूने आवाज दिलेला असतो, मामी गुरुजी आलेत म्हणून. आणि तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, ते बघ गुरुजीसुद्धा आले आणि तुम्ही लवकरच आवरून तयार व्हा, असं म्हणून मानिनी तिथून निघून जात असते.
मानिनी निघून गेल्यावर पार्थ काव्याला म्हणत असतो, काय आहे हे सगळं? काल घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत, हे नातं संपवलेलं आहे. आज आपल्याला कोर्टामध्ये जायचं आहे आणि केससाठी, डिवोर्ससाठी केस फाईल करायची आहे रजिस्टर, आणि त्याचबरोबर कायद्याने आपल्याला लिगली तो डिवोर्स फाईल करायचा आहे आणि हे सगळं काही काय आहे असं तो इथे काव्याला विचारत असतो. कशाला सत्यनारायणाची पूजा? आज हे सत्यनारायणाची पूजा आणि त्यासोबतच तुम्हाला ह्या चालीरीती, रूढी, परंपरा हे सगळं काही आवडत नाही ना? तेव्हाच काव्या म्हणत असते, आवडत नाही असं काही नाही. तेव्हाच पार्थ म्हणतो, म्हणजे फक्त माझ्यासाठी आवडत नाही आहे का? तेव्हा ती म्हणत असते, हे बघा, काही गोष्टी आपल्याकडून करून घेतल्या जातात, जसंच इथे वटपौर्णिमेची पूजा माझ्याकडून करून घेतलीस ना, आणि तसंच सत्यनारायणाची पूजासुद्धा. आणि तेव्हाच पार्थ इथे तिच्याकडे पाहतच असतो आणि त्यानंतर तो म्हणत असतो, ते काहीही असो, पण एकदा सत्यनारायणाची पूजा झाली की आपण कोर्टामध्ये जाणार आहोत, वकिलांना भेटणार आहोत आणि त्यानंतर लगेचच प्रोसेस आपण करून घेणार आहोत. तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी तिचं तिचं आवरत असते. जीवाने आवरून झालेलं असतं, तेवढ्यातच त्याचे कपडे जे आहेत ते उचलायचं काम नंदिनी करत असते आणि तेव्हाच नंदिनीने हे कपडे उचलत असताना तेवढ्या तिथे जीवा आलेला असतो. आता पार्थसुद्धा काव्या आवरायला गेल्यावर तो सुद्धा रेडी होण्यासाठी निघून जातो. इकडे जीवा खोलीमध्ये आलेला असतो आणि जीवा तिच्या हातातला टॉवेल घेत असतो आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, असू देत, ठेवते मी, आणि तसंही आता शेवटचे काही दिवसच बाकी आहेत, नंतर थोडी ना मी तुमची खोली आवरायला येणार आहे. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, नंदिनी, काल आपण घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केलेल्या आहेत आणि तुला आज हे माझ्यासोबत पूजेसाठी बसावं लागतंय नवरा बायको म्हणून. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, नवरा बायको म्हणून नाही, हे बघा, काल तर घटस्फोटाच्या पेपरवर सह्या झाल्यात आणि आज जे काही मी करत आहे ते फक्त आणि फक्त इथे आई आणि बाबासाठी, कारण आई आणि बाबाकडून मला खूप भरपूर प्रेम, आदर, माया हे सगळंच मिळालेलं आहे, जे की तुम्ही मला कधीच दिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, जर आपण आज पूजेसाठी बसलो तर मी तुमच्याकडून कुठलीच आशा करणार नाही किंवा अपेक्षासुद्धा करणार नाही. तुम्हाला माझ्यावर दया करण्याची काहीच गरज नाही आहे. मी फक्त आणि फक्त पूजेसाठी त्यांच्यासाठीच बसत आहे, असंच नंदिनी म्हणत असते. आणि एकदा का पूजा झाली की त्यानंतर आपण कोर्टामध्ये जाऊया. कोर्टामध्ये गेल्याच्यानंतर सगळी प्रोसेस लिगली करूया आणि घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करून घेऊया, तुम्ही काळजी करू नका, असं म्हटल्याच्या नंतर आता खरंच पाहायला गेलं तर नंदिनीला आता खूप जास्त त्रास होत असतो. ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर त्या भोळ्या आईबाबांसाठी ही पूजा करायची आहे, कारण त्यांना फक्त आणि फक्त असंच वाटत आहे की त्यांच्या दोन्ही मुलांचा संसार, त्यांच्या सुनांचा संसार व्यवस्थित व्हावं. त्यांचं सुनावरसुद्धा तेवढंच प्रेम आहे जेवढं त्यांच्या मुलावर आहे आणि त्यामुळेच इथे मी फक्त आणि फक्त ही पूजा त्यांच्यासाठी करायला घेत आहे.
हे सगळं नंदिनी बोलत असते आणि जीवा मात्र फक्त आणि फक्त ती बोलण्याकडे पाहतच असतो. नंदिनीला हे बोलताना सगळं काही त्रास होतच असतो. ती त्याला म्हणत असते, आता तुमचं आवरलंच आहे तर तुम्ही इथून निघून जा आणि मी माझं आवरून येते थोड्या वेळातच खाली. असं म्हटल्याच्या नंतर आता जीवा फक्त तिच्याकडे पाहतच असतो, कारण फायनली जरी ती पूजेला बसणारी असली तरीसुद्धा फक्त आणि फक्त कशासाठी तर तिच्या आईबाबांसाठी आणि त्यासोबतच माझ्या आईबाबांसाठी, ह्या सगळ्या कारणासाठीच ती फक्त पूजेला बसायला तयार आहे हे आता जीवाला तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आणि तेव्हाच जीवा आता निघून जात असतो आणि नंदिनी तिचं तिचं आवरायला घेत असते, कारण खाली तर आता मानिनीने गुरुजी आलेले आहेत आणि ह्यांना फक्त 5 ते 10 मिनिटातच आवरून रेडी होऊन खाली यायचं आहे आणि म्हणूनच ह्यांच्याकडे वेळ काही जास्त नसतो आणि लगेचच त्यांनासुद्धा आटपून खाली जायचं असतं. आता जीवासुद्धा खोलीच्या बाहेर गेलेला असतो. इकडे पार्थसुद्धा आवरून त्याचं त्याचं तो सुद्धा खोलीच्या बाहेर गेलेला असतो. इकडे आता खूप सुंदर अशी तयारी सुरू असते आणि त्यासोबतच मानिनीची धावपळ आणि विक्रमची थट्टा मस्करी. आता जेव्हाच जीवा आलेला असतो तेव्हाच इथे ते म्हणत असतात, बघा एक घोडं तर आलेलंच आहे. आणि तेव्हाच आता दुसरा म्हणजेच की आपला पार्थ, तेव्हा लगेचच मानिनी म्हणते, हो बघा तुमचं दुसरं घोडंसुद्धा आलेलं आहे. असं म्हणूनच दोघंसुद्धा खूपच सुंदर असं दिसत असतात. पार्थने मस्त असा मरून रंगाचा कुर्ता आणि पायजमा घातलेला असतो, तर इकडे जीवाने बेबी पिंक कलरचा कुर्ता घातलेला असतो आणि दोघंसुद्धा खूपच कमाल दिसत असतात. आता आल्याबरोबरच जीवा आणि पार्थ गुरुजींच्या पाया पडतात. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अरे काय करताय तुम्ही, आता लग्न झालंय तुमचं, मग तुम्ही जोड्यांनी पाय पडायला हवं ना. पण आता वसवत्या कशी सोडेल? वसवत्या म्हणते, जोड्यांनी पाय पडायला ह्यांच्या ह्या नवऱ्या आहेत तरी कुठं, येणार आहेत की नाही, का आता आवरण्यातच ह्यांना वेळ जाणार आहे. आणि असं म्हणता क्षणी लगेचच पियू म्हणत असते, ते बघा आल्या वहिन्या. असं म्हणता क्षणी आता वहिनी म्हटल्याच्या नंतर लगेचच जिन्यातून येणारी जी आपली नंदिनी आहे ती दिसत असते आणि नंदिनीला काय मस्त अशी तिनं साडी नेसलेली असते, ती खूपच कमाल दिसत असते. इकडे आता विक्रम आणि मानिनी येणाऱ्या दोघी सुनांचं आपापल्या परीने कौतुक करत असतात. विक्रम कौतुक करत असतात ते आपल्या काव्याचं, तर मानिनी कौतुक करत असते ती आपल्या नंदिनीचं. मानिनी म्हणत असते, काय कलर उठून दिसतोय ना हिच्यावरती. तेव्हाच आता ते म्हणत असतात, पण राग ना थोडासा कमी करायला हवाय, राग जर कमी केला तर बघ कसली कमाल दिसेल ही. असं म्हणता क्षणीच मानिनी म्हणत असते, काय हो तुम्ही कोणाबद्दल बोलताय? ते म्हणतात, अगं मी काव्याबद्दल बोलते. आणि तेव्हाच मानिनी म्हणते, हो का, मग मी इकडे आपल्या नंदिनीबद्दल बोलत आहे, कारण नंदिनीसुद्धा तेवढीच कमाल दिसत असते आणि दोघेसुद्धा येणाऱ्या काव्या आणि नंदिनीकडे पाहतच बसलेले असतात. दोघीसुद्धा कमाल दिसत असतात आणि दोघींनीसुद्धा आता इथे एवढ्या सुंदर साड्या नेसलेल्या असतात, त्यामुळे इथे पूजेला मात्र चार चांदच लागणार असतात. पण प्रेक्षकांनो होतं काय पुढील भागामध्ये पाहण्यात येणारच आहे. पण त्याआधी व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा. आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजेला सुरुवात झालेली असते.
जीवासोबत नंदिनी बसलेली असते उजव्या बाजूला, तर इकडे सेम पार्थच्या बाजूला काव्या बसलेली असते. गुरुजी ज्या ज्या पद्धतीने सांगत असतात त्या त्या पद्धतीने इथे आता पार्थ आणि जीवा ही पूजा करायला तयार असतात. पण पण काय पण तर इथे पार्थचं मन मात्र त्याला इथे खात असतं. तो म्हणत असतो की हे सगळं काय आहे आणि कशासाठी आपण हे सगळं करत आहोत. त्याच्या मनामध्ये ह्या गोष्टी आल्याबरोबरच आता तो म्हणत असतो, नाही ही खोटी पूजा, आतापर्यंत तर खोटं लग्न मी निभावलेलं आहे पण आता नाही, असं म्हणूनच तो पूजेला बसल्यालाच उठतो आणि उठल्याबरोबरच तो मानिनी समोर जातो आणि म्हणत असतो, आई हे सगळं कशासाठी आणि ही सगळी पूजा वगैरे कशासाठी. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, असं काय करतोयस पार्थ, असं पूजेला बसल्यावर कोणी उठतं का? आणि तेव्हाच ती म्हणत असते, असं कसं, तुमच्या दोघांच्या सुखी संसारासाठी, तुमच्या दोघांच्या सुखी आयुष्यासाठी ही आपण पूजा करतोय ना, असं म्हटल्याच्या नंतर आता लगेचच पार्थ म्हणत असतो, पण एक गोष्ट तुला माहिती का, त्यांना जर माझ्यासोबत संसार करायचाच नसेल तर ही पूजा करून काय उपयोग आहे, असं म्हटल्याच्या नंतर आता मात्र इथे मानिनीला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. सेम पद्धतीने इकडे सुद्धा तसंच असतं. नंदिनी सुद्धा हेच सांगणार असते मानिनीला. तर प्रेक्षकांनो, काय होईल पुढे, मानिनी काय करेल हे पाहणं खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे.